नमस्कार मित्रांनो, मी Jagruti स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अतिशय झणझणीत आणि चविष्ट अशी पारंपरिक कांद्याची चटणी. ज्या वेळेस भाजीला काही नसेल किंवा तोंडी लावण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आधी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले आणि त्यांना उभे पातळ असे कापून घेतले. एक मिरची घेतली आणि तिचीही बारीक काप करून घेतले. गॅसवर कढई तापत ठेवू आणि त्यात एक पळी असे तेल घालू. तेल छान तापून देऊ. आता यात एक चमचा मोहरी घालू, एक चमचा जिरे घालू आणि कढीपत्ता घालू. आता उभा पातळ कापून घेतलेले दोन कांदे घालू आणि याला छान असे फ्राय करून घेऊ. आता यात मिरची घालू आणि एखाद मिनिटभर याला फ्राय करून घेऊ. चवीपुरता मीठ घालू म्हणजे कांदे तेलावर लवकर फ्राय होतील. दोन तीन मिनिट कांदे आणि मिरची तेलावर फ्राय करून घेऊ. कांद्याचा रंग बदलेपर्यंत हे आपण फ्राय करून घेऊ. तुम्ही बघू शकता मस्त असा ब्राऊन कलर कांद्यांना आलेला आहे. आता आपण यात पावडर मसाले घालू. दीड चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद. सगळे पावडर मसाले घातल्यानंतर एक मोठा चमचा असे शेंगदाण्याचे कूट घालू आणि हे सगळे पावडर मसाले कांद्यासोबत फ्राय करून घेऊ. सगळे पावडर मसाले कांद्यासोबत फ्राय झाल्यानंतर यात आपण एक मोठा चमचा भरून पाणी घालू आणि याला छान असे मिक्स करून घेऊ. आता यात कोथिंबीर घालू आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. आणि कढईवर झाकण ठेवू. याला आपण आता दोन तीन मिनिट मंद आचेवर वाफवून घेऊ. तर तयार आहे आपली झणझणीत अशी कांद्याची चटणी. ही कांद्याची चटणी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकतात. तुम्हीही ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या वेळी अजून एका नवीन चविष्ट पदार्थासोबत. धन्यवाद.